बघा मैत्रिणींनो, झटपट बनवा अशी ही भेंडीची भाजी मी आज बनवलेली आहे. तर बघा ती मी कशी बनवली तर तुम्ही नक्की बघा. चला बघा, इथे मी क इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाक टाकत आहे. बघा तेल टाकलेलं आहे. आता हे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तर बघा माझ्या या चॅनलवर मी नवीन नवीन रेसिपीज आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी छान छान स भाजीचे रे रेसिपीचे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मी इथे थोडं इथे जिरं मोहरी आणि थोडं इथे लसणाचे पाकळ्या टाकलेले आहे आणि इथे मी कांदा टाकलेला आहे. त्यानंतर बघा ह्या छान आपल्याला कांदा छान होऊ द्यायचा आहे, लालसर होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये तिखट आणि थोड थोडी हळद घालून घेणार आहे. तर बघा मी ही जी भेंडी आहे तर मी ही भेंडी अशा प्रकारे चिरलेली आहे. तर हीच मी अशा प्रकारे एक दोन भाग करून घेतलेले आहे आणि छोटे छोटे तिचे पीसेस करून घेतलेले आहे आणि ती मी अशा प्रकारे ती चिरून घेतलेली आहे. त्यानंतर बघा ही जे कांदा आहे हा कांदा इथे झालेला आहे. त्यानंतर मी इथे थोडे दोन दोन द्यायचे मिरची वाळलेली मिरची आहे ती घात घातलेली आहे. त्यानंतर बघा इथे हा कांदा झालेला आहे. तर मी त्यामध्ये थोडं इथे हळद आणि तिखट घातलेलं आहे. बघा हळद घालायची आहे. त्यानंतर आपलं जे टमाटर आहे ते टमाटर पण घालून घ्यायचं आहे. छान प्रकारे थोडे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा ते झालेलं आहे. आता मी इथे यामध्ये जी भेंडी चिरलेली आहे ती भेंडी घालणार आहे. तर भेंडी आपल्याला घालून घ्यायची आहे. भेंडी घातल्यानंतर आता बघा आपल्याला इथे वरून इथे नमक टाकायचं आहे. पूर्ण भ भेंडीला लागेल असं भोवतालून भोवताल पूर्ण नमक घालायचं आहे. तर बघा मी इथे अशा प्रकारे नमक घातलेलं आहे. आता इथे छान प्रकारे हे पलटून घ्यायची आहे. बघा इथे मी छान प्रकारे इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे हे वर झाकण ठेवून छान त्याला वाफ येऊ द्यायची आहे. तर मी इथे पाच ते सहा मिनटं त्याला झाकण ठेवून छान प्रकारे वाफ येऊ देत आहे, म्हणजे छान प्रकारे ते शिजून जाणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, कमी वाफवर ते ठेवायचं आहे आणि छान वाफ येऊ द्यायची आहे. पाच ते सहा मिनटं ते होऊ द्यायचं आहे. तर बघा इथे हे जे पाच ते सहा मिनटं झालेली आहे. तर बघा छान ही भेंडी इथे शिजलेली आहे आणि कलर पण थोडा चेंज झालेला आहे. तर आता या यामध्ये मी आता इथे जे मी शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर बघा मी इथे थोडं इथे अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते मी इथे या भेंडीमध्ये घालून घेणार आहे. तर ही एक पावची भेंडी आहे, तर मी एक पावाला अर्धा वाटी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि छान प्रकारे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स झालेलं आहे. आता मी हा गॅस आहे हा बंद करून घेणार आहे. याला जास्त वेळेपर्यंत होऊ द्यायचं नाही, कारण की मी भाजले शेंगदाणेच यामध्ये टाकलेले आहे. तर आता वरून इथे सांबार पण घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही मी इथे भाजी तयार केलेली आहे. तुम्ही नक्की करून बघाल आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.